नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंतीपासून करावयाचा खास उपाय तसेच दत्त जयंतीची उपासना थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. दत्त जयंती यंदा 14 डिसेंबर रोजी शनिवारी आहे. या दिवशी साजरी केलेली दत्त जयंती दिवशी आपण कशाप्रकारे काही खास उपाय करून दत्तांची कृपा आपल्यावरती सदैव राहावी यासाठी तसेच मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी कशी पूजा करावी तसेच काय उपाय करावा हे मी आता थोडक्यामध्ये सांगणार आहे. दत्तात्रय जयंतीला हिंदू धर्मामध्ये खूपच महत्त्व आहे. या दिवशी गंगेत स्नान केल्याने व्यक्तीला पुण्य मिळते. या दिवशी पितरांना तर्पण दिल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच सुख आणि सौभाग्य प्राप्तीसाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा देखील या दिवशी नक्की करावी. त्यामुळे त्वरित भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. या दिवशी भागवताचे फक्त स्मरण केल्यानेही दुःखांपासून मुक्ती मिळते. या दिवशी भगवान दत्तात्रेयांची उपासना आणि मंत्र जप केल्याने कुटुंबामध्ये सुखसमृद्धी नांदते. यासह सर्व प्रकारचे पाप, रोग आणि अडथळे नष्ट होतात. या दिवशी करावयाचा एक खास उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला सांगत आहे. दत्तात्रय जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून स्वच्छ कपडे परिधान करा. घरातील पूजागृहात किंवा शिवमंदिरात जाऊन गणपतीसह तुमचे कुलदैवत भगवान दत्तात्रेय आणि भगवान शिव आणि माता पार्वतीचे ध्यान करा. दरम्यान ओम दिगंबराय विद्महे योगीशराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात अशा मंत्राचा जप तुम्ही करायचा आहे. साधारण 108 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. त्यामुळे असा मंत्र आणि जप केल्याने कुटुंबात समृद्धी नांदते. यासह सर्व प्रकारचे पाप, रोग आणि अडथळे नष्ट होतात. आणि जर आपली समस्या लवकर पूर्ण झाली नाही तर तुम्ही जोपर्यंत आपली समस्या किंवा अडथळा, मनातील मनोकामना पूर्ण होत नाही तोपर्यंत दररोज या मंत्राचा जप करायचा आहे. मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा मंत्र देत आहे, म्हणजे तुम्हाला या मंत्राचा जप करता येईल आणि आपल्यावरती दत्तात्रेयांची कृपा करून घेता येईल, आपली मनोकामना पूर्ण करता येईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.